नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे नदी उचकताना आणि कवी आहेत कवी भरत दौंडकर. नदी उचकताना. नदी उचकली तर खूप काही सापडते. शेवाळात जीव अडकलेल्या झिंग्या, मोठ्या माशांनी खाऊ नयेत म्हणून भेदरलेली पिल्लं. ह्या पिल्लांना नदीने पाजलेलं दूध, म्हणून नदीत पडू नये किंवा तिला उचकू नये. नदीचा पापुद्रा उचकायला काळीज खूप मोठं असावं लागतं, नाहीतर स्वप्नही वाहून जातात. जशी करोडो अंडी वाहून जातात स्वतःच्या गर्भात. नदीचा गर्भ माणसांसारखा नसतो. तो जन्म देतो संस्कृतींना आणि सृजनाला. संस्कृती नसते नदीसारखी, ती विसरते आपला जन्म झाला त्या खोल डोहाला. पुरातत्वीय उत्खननात फक्त नदीचे खवले सापडतात, अख्खी नदी नाही सापडत. तिला समजून उमजून पाहायचे असेल तर डोळ्यांना आरसे लावावे लागतात. लाटा सहन होत नाहीत.